आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या 59 वर पोहोचली आहे. त्यातील 12 रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. तर राज्यात सर्वाधिक 56 रुग्ण पुण्यातील असल्याची माहिती आहे. पुण्यामध्ये सिंहगड रस्ता परिसरात ही रुग्णसंख्या जास्त असल्यानं आरोग्य विभागानं तिथल्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. त्याचबरोबर त्या परिसरातील खाद्यपदार्थांचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनाकडून तपासले जातील. राज्यातील एकूण 59 रुग्णांपैकी 38 पुरुष आणि 21 महिला रुग्णांचा समावेश आहे. पुण्यातील गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. पुणे ग्रामीणमध्ये 33 रुग्ण आढळले आहेत, तर पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 11 रुग्ण आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत 12 रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे आता पुण्यातील एकूण रुग्णसंख्या ही 59 वर पोहोचली आहे. तर गुइलेन सिंड्रोम म्हणजे नेमकं काय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. guillain-barre syndrome हा एक दुर्मिळ आजार आहे. 1 लाख व्यक्तींमध्ये एकाला गुइलेन सिंड्रोम होत असतो. तर निदानासाठी चेतासंस्था आणि स्पायनल फ्लुइडच्या चाचण्या देखील केल्या जातात. प्लाझ्मा एक्सचेंज सारख्या उपचारांमुळे रुग्णाला मदत मिळू शकते. 20% रुग्णांना 6 महिन्यानंतरही अडचणी येतात. तर नक्की काय आहे कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी बॅक्टेरिया ते देखील आपण पाहूयात. हा एक बॅक्टेरियाचा प्रकार आहे. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी बॅक्टेरियामुळे guillain-barre syndrome याचा संसर्ग अधिक गंभीर होत असतो. तर दूषित अन्न, दूषित पाणी, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ अर्धवट शिजवलेल्या मांसापासून हा बॅक्टेरिया पसरत असतो. रोगप्रतिकारक शक्तीवर बॅक्टेरियाचा परिणाम होतो आणि त्यानंतर अर्धांगवायूसारख्या रोगाची भीती बळावते. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी हा प्राण्यांच्या विष्ठेतून देखील पसरत असतो. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी संसर्गजन्य नसल्याचं समोर आलं आहे.